नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
संपूर्ण वर्षभरात अनेक पर्यटक कर्जत तालुक्यात सातत्यानं पर्यटनासाठी येत असतात. मान्सून कालावधीत कर्जत तालुक्यात पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्याही खूप मोठ्या प्रमाणात असते. पर्यटनस्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता प्रशासनाच्या वतीनं नियोजनाकरिता 144 कलम लागू करण्यात येतो. त्यामुळं पर्यटनावर बंदी येते आणि पर्यटनावर आधारित स्थानिक व्यावसायिकांचं देखील नुकसान होतं. तरी कर्जत तालुक्यातील काही महत्त्वाच्या पर्यटन स्थळांवर 144 कलम लावण्यात येऊ नये अशी मागणी या निमित्तानं आमदार Mahendra Thorve यांनी केली आहे.